सिंह रास, अडथळे, अडचणी, संघर्षाची स्थिती, तरीही अचानक धनलाभाची प्राप्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही एक मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव मीन राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. शनिदेवांविषयी आपल्या समाजात अनेक समज गैरसमज पसरलेले आहेत, ज्यामुळे एक प्रकारची भीती सर्वांच्या मनात नेहमीच असते. साडेसाती असो, ढैया असो किंवा राशी परिवर्तन असो, शनिदेवांचं केवळ नाव जरी निघालं तरी लोक घाबरतात. मात्र खरं सांगायचं तर शनिदेव हे कर्माचे कारक आहेत, तसंच ते लाभकारक देखील आहे. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव तुमच्यासाठी षष्ठेश आणि सप्तमेश आहेत. सध्या ते तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. 29 मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू होईल. आता ढैया सुरू होईल म्हटल्यावर अनेक समज गैरसमज निर्माण होणं किंबहुना ते पसरवलं जाणं हा विभाग इथे तयार होतो. तशी भीती जातकांच्या मनात निर्माण होते, म्हणून सर्वप्रथम ती भीती तुम्ही आधी मनातून काढून टाका. साडेसातीपासून, ढैयापासून त्रास नक्कीच होतो, त्याला नाकारता येणार नाही, मात्र तो अनेक बाबतीत सकारात्मक देखील असतो. तुम्हाला अनुभव आठवायचा असेल तर जून 95 नंतरचा काळ आठवून बघा, कारण त्या काळात देखील तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू होती. त्रास नक्कीच होता, मात्र तिथे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ देखील होतो, जो लाभ सिंह जातकांना होणार आहे. म्हणून सिंह राशीच्या जातकांनी शनिदेवाच्या ढैयाचा अधिक विचार करू नये, भीती तर अजिबात बाळगू नये. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी नक्की घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी सूचना तुम्हाला येईल, तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स देखील हायलाईट होतात.
आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ 29 रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल, म्हणून जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं ही बाब इथे लक्षात घ्या. त्याचे डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलचे मेंबर्स असाल तर तुमच्यासाठी आपण एक वेगळी सुविधा देणार आहोत. सर्व सिंह जातकांवर तो एकसारखा नसतो, त्यासाठी तुमच्या मूळ पत्रिकेतील शनिदेवांची स्थिती देखील तेवढीच महत्त्वाची ठरते. तुमची रास सिंह असेल तर मूळ पत्रिकेत शनिदेव कुठल्या राशीत आहे ते तुम्ही आम्हाला कार्यक्रम करून लाईव्ह कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्यावर नेमका काय आणि कसा प्रभाव होईल हे अधिक सूक्ष्मतेने आम्ही सांगू शकू. तर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या अष्टम स्थानात गुरुदेवांची मीन रास येते. 29 मार्च रोजी शनिदेव मीन राशीत प्रवेश करणार आहे. तेव्हा तिथे अनेक ग्रह आधीपासून एकत्रित आलेले असतील, म्हणजे शुक्र, बुध, राहू, रवी, नेपच्यून हे सर्व ग्रह मीन राशीत विराजमान असतील. चंद्र देखील त्या दिवशी तिथेच असेल. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं, मात्र अचानक धनलाभ देखील आपण तिथून बघतो. अकाउंटन्सी, अकल्ट सायन्स या गोष्टी देखील आपण तिथून पाहतो. त्यानुसार तुम्ही अकाउंट किंवा CA क्षेत्रात असाल तर तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी निर्माण होतील. हे सर्व खरं असलं तरी शनिदेव तुमचे षष्ठेश आणि सप्तमेश आहे, ज्यामुळे ते तुमच्या राशीसाठी अकारक ठरतात. जसं मी आत्ताच सांगितलं की अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान आहे, त्यामुळे अगदीच दुर्लक्ष करून चालणार नाही. स्वतःची योग्य ती काळजी घेणं या काळात तुमच्यासाठी आवश्यक राहील. साडेसातीचं एक छोटं स्वरूप म्हणजे ढैया असते. साडेसातीमध्ये तुम्हाला काय त्रास होणार आहे त्याचं स्वरूप लक्षात यावं, मधल्या काळात तुम्ही योग्य नियोजन करावं, यामुळे भविष्यातील साडेसाती तुमच्यासाठी सकारात्मक जावी या दृष्टीने हे नियोजन असतं. शनिदेव हे मुख्यतः कर्मकारक आहेत. ते तुम्हाला कर्म शिकवतात. तुम्ही जिथे कुठे कामाला असेल तिथे तुम्ही आपलं कार्य उत्तम पद्धतीने करा. व्यावसायिक असाल तर तिथे लक्ष देऊन उत्तम पद्धतीने कार्य करा. जोडीदाराच्या संदर्भातील तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करा, जेणेकरून शनिदेवांचा तुम्हाला त्रास होणार नाही. त्यांची ही ढहिया तुम्हाला लाभदायक जाईल.
या काळात तुम्हाला अचानक धनलाभ देखील प्राप्त होऊ शकतो. 29 मार्च 2025 रोजी सूर्यग्रहण देखील आहे. मात्र भारतात त्याचा फारसा त्रास होणार नाही, कारण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. किंबहुना भारताचा एक स्वर्णिम काळ देखील पुढे दिसतोय. त्यामुळे भारतातील सिंह जातकांनी फारशी त्याची काळजी करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचेही खूप महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार अष्टम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं. बघा कशी गंमत आहे की शनिदेव हे कर्माचे कारक आहे. ते कर्मस्थानावर दृष्टी टाकून तुमच्या कर्मात विलंब करतात आणि तुम्ही कर्म केले नाही की तुम्हाला नकारात्मक फळ देतात. मग अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी आपलं संपूर्ण लक्ष केवळ कर्मावर केंद्रित करावं. कर्म हाच तुमचा मुख्य उद्देश असावा. जसं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे की फळाची अपेक्षा न करता कर्म कर, ती गोष्ट आठवावी, त्यानुसार कर्म करावं. ही बाब तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. यानंतर अष्टम स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या द्वितीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघितल्या जातात. तुमच्या कुटुंब स्थानात केतू ग्रह विराजमान आहे आणि शनी हा विघटनाचा कारक ग्रह देखील आहे. त्यामुळे कौटुंबिक विघटन होणं, कुटुंबात विसंवाद होणं, एकमेकांबद्दल कुठेतरी गैरसमज निर्माण होणं असे अनेक विभाग इथे निर्माण होतात. त्यामुळे या काळात कौटुंबिक ऐक्य सांभाळणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. कुटुंबात कुठल्याही कारणावरून विसंवाद होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायला हवी. याशिवाय तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी देखील या काळात निर्माण होणार आहेत. परंतु धनसंचय होईलच याची शाश्वती देता येत नाही, कारण शनिदेव धनलाभासोबत खर्चाची कारणं देखील निर्माण करणार आहेत. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही तशी मानसिकता तयार करून घ्या. खर्चावर देखील नियंत्रण ठेवा. यानंतर अष्टम स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. पत्रिकेतील पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी बघत असतो. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे विलंबाचे कारक देखील आहे. त्यानुसार शैक्षणिक यशात विलंब होणं, संततीने तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणं किंवा संततीने विविध खर्चाची कारणं पुढे करणं, संततीला शिक्षणासाठी, नोकरीसाठी लांब पाठवण्याचे योग निर्माण होणं असे विविध विभाग इथे समोर येतात. ग्रह त्यांचं कार्य करतात. आपण आपलं कार्य प्रामाणिकपणे करावं. शनिदेव विघटनाचं कार्य करतील, आपण ऐक्य सांभाळावं.
थोडंसं संततीच्या कलेने घ्यावं. संतती ही आपलीच असते. थोड्या दिवसांनी परिस्थिती पुन्हा नक्कीच बदलेल. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत जातील तेव्हा त्यांची दृष्टी देखील पंचम स्थानावर पडेल. तेव्हा प्रश्नाची तीव्रता नैसर्गिकरित्या कमी होईल. 14 मे रोजी गुरुदेव मिथुन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात जाणार आहे. त्यामुळे 29 मार्च ते 14 मे या काळात थोडंसं संततीच्या कलेने घ्यावं. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमच्यात दुरावा निर्माण होणार नाही. एकंदरीत शनिदेवांची ही ढय्या तुमच्यासाठी त्रासदायक असली तरी देखील अचानक धनलाभाच्या, प्रगतीच्या संधी देखील निर्माण होणार आहेत. तुमचं कर्तृत्व सकारात्मक होणार आहे. त्यामुळे मनातील भीती दूर करून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे पंचमेश म्हणजे गुरुदेव होय. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात शनिदेवांसह इतर अनेक ग्रह गुरुदेवांच्याच राशीत एकत्रित येणार आहे. कबीर सांगून गेले की गुरु गोविंद दोहू खडे, गुरु गोविंद दोहू खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताय. म्हणजे गुरुच्या सामर्थ्यामुळे गोविंदाचं दर्शन झालं असं ते म्हणतात. त्यानुसार सिंह जातकांनी या काळात आपल्या गुरूंचा आदर करावा. गुरुविषयी चुकूनही अपशब्द वापरू नये. गुरु म्हणजे अशी प्रत्येक व्यक्ती की जिने आयुष्यात कधीतरी काहीतरी तुम्हाला शिकवलं असेल, अशा सर्व व्यक्तींचा आदर करावा, त्यांचा सन्मान करावा, कर्तव्यपूर्ती करावी, जेणेकरून भगवान शनी परिवर्तनाचा तुम्हाला प्रभाव जाणवणार नाही. अशा प्रकारे सिंह राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशींवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.